लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बुबनाळ फ्रेंड्स सर्कल मंडळाचा ‘ऑपरेशन सिंदूर' देशभक्तीचा देखावा. बुबनाळ येथे फ्रेंड्स सर्कल सार्वजनिक गणेश मंडळाने यावर्षी देशभक्तीचा संदेश देणारा ‘ऑपरेशन सिंदूर' हा देखावा साकारला आहे. भारतीय सैन्यांच्या अदम्य शौर्याची गाथा सांगणारा हा देखावा गावकऱ्यांसह सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. सध्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध मंडळांकडून प्रबोधनपर आणि सामाजिक संदेश देणारे देखावे उभारले जात आहेत. याच परंपरेत फ्रेंड्स सर्कल मंडळाने भारतीय सैन्यांच्या कारवाईवर आधारित हा देखावा उभारला आहे. काही दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर सैन्यांनी ‘ऑपरेशन सिंदूर' राबवत दहशतवाद्यांच्या ठिकाणी घुसून त्यांचा संहार केला होता. या पराक्रमातून शहीद पर्यटकांचा बदला घेत भारतीय जवानांनी आपले शौर्य दाखवून दिलं आहे. या शौर्यकथेचे चित्रण मंडळाने देखाव्यातून केलं असून गावकऱ्यांनी व उत्सवप्रेमींनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. देशासाठी अहोरात्र लढणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक आगळावेगळा प्रयत्न या मंडळाने केला आहे. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून तरुणाईसाठी हा देखावा प्रेरणादायी ठरत आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.